करामत आम्हाला गप्पा मारायला बोललंय आणि सारून घेतलंय मॅडमनी फुलं फिलं देवाला. आता घरी जाऊन रांगोळीचा डबा आणला. एकदा शेण आणायला गेली, एकदा सारायला गेली. हे काय आणायला गेली? पाणी आणायला. <laughs> पाणी आणायला गेली. कुठे ती आता इकडे उभा राहिली, रांगोळीचा डबा घेऊन आली. आता रांगोळी काढून राहिली. पण आता कसं वाटत आहे देवापाशी बघा, फ्रेश. आता ती रोज इथं सेवा करायला येत जाणार आहे का नाही?
येईल ना टाइम भेटला.
कर ना मग.
ते सुकतंय जरा रांगोळी काढायला. नाही तर रांगोळी तर मी तर काढणार.
हा
एक साईड का रांगोळीला.
ते तसं काय गेले गड. आता शिक महादेव म्हणून वाटू राहिलाय खरंच. प्राजक्ता छान केलं बरं का तो.
थोडं वाळत आहे ना कलर त्याच्यात. हात
हम्म पण लय गबळ होती तिथं, निर्मळ केलं, छान केलं.
हात
आता आधी गवत काढलं तिने तिथलं सगळं, मग सा निर्मळ केलं, सारून घेतलं. तिंदाच जाते घरी, आणती पाणी, शेण, रांगोळीचा डबा. कलर काय आलता किती खाली तसला मग कलर मग काढीत होय.
वाळ
कलरने वाळत का?
वाळ वाळ आहे ना.
तुम्हाला रांगोळ काढली जवळून दाखवते कशी रांगोळ काढली तुम्ही. झोपले होते बिचारीने मला फोन करून बोलून घेतलं इकडे मग इथं गप्पा मारायला. हा मग मला आणि शांतताईला गप्पा मारायला गुतून दिले. तिचं काम चाललंय, स्वच्छता करायची देवापाशी.
पहिली दिसते
लय दिवसाची इच्छा पूर्ण झाली का?
तुमचे कलर संपल्यावर काय नाही व्हायचा ना.
माझ्याकडे लय कलर आहेत अजून.
असं म्हणता ना कलर गेलं.
मी यंदा आणलेले कलर अजून फोडलेच नाही, तशीच आहेत. महालक्ष्मी टायमाला दरवर्षी आणत असते ना. मागच्या वर्षीचीच आहेत.
त्याच्यात रेकॉर्डिंग होऊ राहिली की.
<laughs>
ते मग गप्पा काय येड्या म्हणून मारायला.
<laughs>
रांगोळी नका दाखवू, रांगोळी हवेने
ते आवडलं होतं बा मला राम व्हिडिओ.
रांगोळी सगळी हवेने झाली.
गोरी बायको पाहिजे म्हणते तो मित्र, गोरी बायको पाहिजे म्हणते, मग गोरी केली का मित्रच लई.
<laughs> ते पाहत असता का?
ते आवडलं होतं मला. कोणाच्या प्रतिभाच्या मोबाईलमध्ये पाहिलं होतं काय काय.
कुणी मीच टाकलं होतं का?
ते आवडलं होतं.
ते रांगोळी उपटून दिसतच नाही ना. ते हवेने किती वरती दिसायला नाही.
अशी तुला पोत भर रांगोळी दिली तर वंजुईने टाकले तर पुराण का तुला?
मग मी गणपती पाशी किती पुऱ्या नसते कलर नसतो ग आधी असे कलर टाकायचे, मग रांगोळी काढायची.
मग मग तसं छान नाही वाटत ना पण.
पण छान दिसते ती, पण आता कलर याच्यात दोन कलर.
वार सुटलंय ना.
हा
हम्म. <coughs> माझ्या नाकडवातून गरम वाफ निघू राहिली. सर्दी झाली मला हो.
हो ना.
नरडन ते तडतड करू राहिले.
किती तशीच सकाळी म्हणजे माझे हातपाय गळाले. आता इडी आपली चप्पल आणली ती कोण, आता चांगली चप्पल तिथंच ठेवली. आता ही चप्पल गेली बाई तुटून.
आणि ते सँडल कोणाचे?
ते तिचे येत
कीर्तीचे.
नाही ते कोणते सँडल गुलाबी कलरचे
ते कीर्ती नाही की इकडे घालून आली नाही मम्मी सँडल घालून नाही चप्पल ती.
कीर्तीचे दोन आहेत. हा मग ते कीर् कीर्तीचेच आहेत ते. माझी होती बाई, मी आपली साधी घरातली आणली होती आणि गेली बाई तुटून. त्या गवता काढीन दमदरती काय ते.
हम्म.
अण्णा सांगायचं नव्हतं ना दवाखान्यात.
कारखाना चपला आहे,
हा दुकान आहे ना कारखान्यात.
चपलाच आहे.
हा आहे
तुम्ही आत्ता म्हणले असते तरी गेलो असतो इथं बसतो.
गेलो असतो पण काय पैसे नाही आणले.
ना. जा ना गाडीवर जाय जाऊन येस पण.
मोकळा
पैसे माझ्या मोबाईल मध्ये असतील.
मोकळा चालत नको बाई, पण आणला असतं म्हणते एवढं काय लय तेव्हा वाटाळा झाला का अर्जंट चालली.
<laughs>
कीर्ती दोन दिवसापासून आलं, चल ना कपडे शिवायला, चल ना कपडे शिवायला.
कपडे म्हणजे
शाळेचा ड्रेस.
इथं ते कविता का कोण शिवती? ही शिवत होती ना ग? अं, शोभा कसून आहे ना.
हा मग तिच्याकडेच ना कारखाना.
हम्म. हा
ते चल ना
आणि ते कविता नाही करायला यायची.
ती शिवत असेल.
चांगलं शिवते ती पोरगी ड्रेस.
हे काय माहिती, पण राजाच्याकडे आमच्या काय कायमच राहतं ना.
हा लय भारी.
एवढं छान नाही वाटत, पण कारण रांग्या खाली
वार सुटलंय रांगोळी नाही जाते बाई.
हम्म.
संध्याकाळी मी पाय भरली शेणा इकडे गावताला कुठं.
आपल्याला भारी वाटत होतं.
चांगले भरण वाल्यात.
जाऊ दे आता भरून द्या काय करता, रोज शेणाने नाही भरते.
<laughs> तिला चैनच नाही असं तिचा जीव.
स्वस्तिक काढू दोन्ही खेळ.
काढ, तुला काय रांगोळ काढायची तेवढी काढा.
ते टाक. काढली म्हणून काय मीच काढली म्हणून कर, म्हणजे गणूला ओळख आली.
काय <laughs> तुझं नाव टाक प्राजक्ता.
काय जास्त नाही, पण मीच काढली असं कर.
मीच कोण मग आता, मीच काय?
त्याला बरोबर लक्षात येते.
<laughs>
तेव्हा म्हणून हिला काढायचीच होती, हिला काढायचीच होती.
मीच नाही काय त्यांना मीच.
कळत तर त्याला बरोबर कळन, ते म्हणून हिलाच काढायची होती. तुम्ही नाही का वत बिवत घेत?
मी नाही जात गवताला, मग सकाळ सकाळी आवरसर ते जाणार गवत आणि घास आणते, गिन्नी गवत आहे ना.
नाही. हा.
मी नाही जात गवताला. दुपारून जायचं तर दुपारून शाळा सोडावं लागत.
दिसतं काय का?
हा.
हम्म. रांगोळी बाहेर दिसते.
हम्म. आता ठेवून यावं लागेल तुला.
आता यायचंच आहे. मी निघले बाई, त्याच्यात भरलं माझं दिसतंय कसं पोटात तर उघडत.
<laughs> नाही दिसत.
ह्याच्यात कापूर होता, काडी पैसे नाही येत, कापूर लावली असं. कापूर
मग तू तरी काय एक एक आणते, तुला ते अगरबत्ती ते सगळं आणता नाही आलं.
कापूस होता पण तेल नव्हतं तिथं, म्हणून मग मी खरंच होतोय.
तेल बी होतं किटलीत.
मी यातल्या वाती काढून टाकल्या होत्या, मी घेतलं आता मग
मग किटली आहे तिथं, महालक्ष्मीची किटली तशीच आहे तिथं. आण.
येताना मागं तुम्ही
नाही, मी नाही नेणार देवाच, तुलाच नेऊन ठेवावं लागेल.
तुमचे असते.
मग देवाच्या मी कुठं हात
मी दिवस घेऊन जाते ना एवढे कुठाने करण्यापेक्षा
जाय आणि काडीच पेटी घेऊन ये, काडीच पेटी जाईन घेऊन मी. किती हेलपाटे मारले असते ना पुरीने. <laughs> आता मॅडम दिवा आणायला हा. पण वाऱ्यान राहीन का प्रत्येक प्राजक्ता इथं?
तिकून पलीकडून लावा.
चालली परत दिवा आणायला. त्यांना म्हण ना, हाका मार ना मग, हाका मार. <laughs> होते घरी ते.
खाली ठेव खाली. एकूण का ठेवी नाही तर प्राजक्ता एकूण ठेवा लागन आड. नाही तर समोर तो समोर तो समोर हा राहिला तर तिथं राहीन देवा.
देवाच्या माग
मग त्याला विलाज नाही ना, एकूण मग हवारे नाही राहणार.
नाही तर मग इटाचं दगडाचं काय तरी कर त्याला अडचण अशी.
सगळे गाणे वाजते थापा.
<laughs> तू गाणे वाजव सगळे आज.
एक.
दुपारचा असो किंवा कधीचा असो, देवाचा हं?
होय बरं प्राजक्ता, रानातूनच शिंग खेळलेली खेळलेली नाही, आम्ही खेळायचो बाई.
हं.
आम्ही खेळायचो बाई झाडाखाली असं. तसे आज प्रतिभा खेळली, प्राजक्ता खेळली.
आम्ही काय करायचो, सुट्टी दिवशी ना एखाद्याला शाळा बुडून जायचो. आणि त्याच्या मोठ्याला म्हणजे माहेर असे मोठ्याल्या पाड्या यायचे, रान आहेत अशी मोठ्याल्या पाड्या येतात.
हा. हम्म.
माझं येईन बाई त्याच्यात बोलल्या.
वर नाही लागणार प्राजक्ता.
त्यो त्या देवाच्या मागं कुठं लागला होता, पण माग
मग तिथंच ठेवी ना, इथं तिथं मधी.
इथं
हम्म ठेवी.
नाही त्या मुंजाबाच्या त्या याच्या भीतीच्या त्या
तिथंच वाटलं होतं तुला.
वडाच्या मध्ये ठेव. लागला का
नाही, ते मागं लागला होता. मागं कुठं ठेवा मला आवडत नाही.
राजाचा अण्णा येते बरं का.
चला ना, मी तर तुम्हाला ओढते, चला चला म्हणते, पण तुम्ही नाही काय
चल ठेवायचंय तुला नेऊन ती का त्यांच्याजवळ द्यायचंय? काय नाही नाही काढू पिटी ना फक्त द्यायला.
काय द्यायचंय? ओ दिवस नाही लागणार काढायचं, अर्धवट काढायची होती.
तिथं मध्ये
आज त्याला हळदी कुंकू राहिलं ना का?
तू <laughs> काय पूजा करती, एक एक वस्तू एक एक आणायला जाती. कस काय केलंय प्राजक्ताने पण एकदम भारी.
बरं जाऊ द्या, किती छान वाटतं याच्यावर बघा ना. कुंकू कुंकू ते असतं तर अजून छान वाटलं असतं, पण चल जाऊन द्या, असंच किती भारी वाटतं बघितलं.
हम्म छान वाटतंय आता. थापट्याची राहिली अगं याच्यात घ्यायची. थांब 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 थांब.
हो नका
चालली होय मग, बस ना.
मग काय नका आता. त्याला हळदी कुंकू पाहिजे होतं.
चला तुम्हाला गावताला यायचं असेल गावताला नेलं असतं तुम्हाला गावताला नेलं.
गवतर नाही, मला आता शेळ्या सोडावं लागते.
किती आहे शाळा?
दोन. हा. तर चला बाय. असा होता आजचा आपला ब्लॉग. आज बघा कसा टाइमपास झाला इथं. मॅडम गप्पा मारायला आली, माझा टाइमपास गेला. <laughs> आणि हा काय हा हा तर गाडी बी घेऊन आलेली मॅडम माझी इकडं. जरा आता गाडी घेऊन घरी जाते. सारून सुरून भारी केले तिने व्यवस्थित.